मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद साधलाय. पहिल्या टप्प्यात काल तेहतीस लाख महिलांना नऊशे नव्याण्णव कोटी रुपयांचं वाटप झालेलं आहे. आज ऐंशी लाख महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनांचे पैसे वर्ग झालेले आहेत. या निमित्ताने लाभार्थी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार देखील मानलेले आहेत. आज ऐंशी लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या पात्र लाभार्थ्यांशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद देखील साधलाय.
तरी मी घरी असून मला माझ्या नवऱ्याला कंटिन्यू पैसे मागावे लागते घर खर्चासाठी, काही जे माझ्या स्वतःचे खर्च असतात त्याच्यासाठी. पण आता जे मागावे लागतात ते तुमच्यामुळे मला आता त्यांच्यासमोर हात न पसरता की माझा भाऊ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि ते कंटिन्युअसली आता माझ्या खात्यामध्ये दीड हजार रुपये न काही हे करता माझ्या खात्यावर येणार आहे. म्हणजे मिस्टरांना पण माहित झालेलं आहे की आता हे यांना काही बोलायचं म्हटल्यावर हे मुख्यमंत्र्यांची बहीण, तर आता ते पण जरा घाबरतीलच. आणि सगळ्यात तुमच्यानंतर मी आभार मानणार तर आमच्या सोनाली मॅडम ज्या आहेत अंगणवाडीच्या, त्यांचा आभार मानते. त्यांनी आमच्या भीमनगर हाऊसिंग संभाजीनगर इथे त्यांनी एक रुपयाही न घेता सर्व ज्या महिला आहेत त्यांना त्यांनी खूप सहकार्य आणि पेशन्सफुल त्यांनी एवढे फॉर्म भरून दिले, त्यांचाही मी खूप आभार मानते. आणि सर तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी सगळ्या महाराष्ट्रीय महिला महिलांकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर.
Zee चोवीस तास.